Student's Clubवर आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संविधानातील जे बावीस भाग आहे त्या प्रत्येक भागामध्ये कशाची माहिती दिली आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर चला बघूया ही माहिती. संविधानातील या बावीस भागाबद्दल व या यामधील कलम व विषयाबद्दल बरेचसे प्रश्न विचारले जातात. प्रश्न असे विचारले जातात की उदाहरणार्थ मूलभूत हक्क यांचा समावेश संविधानातील कुठल्या भागामध्ये आहे, मार्गदर्शक तत्त्वे संविधानातील कुठल्या भागात आहे, असे प्रश्न आपल्याला एक्झाममध्ये पाहायला मिळतात. तर मित्रांनो, संविधानाच्या पहिल्या भागामध्ये आपल्याला दिसते की संघ व त्यातील भूप्रदेश याबद्दलची माहिती आपल्याला दिली आहे. कलम आहे कलम एक ते चार ही यामध्ये समाविष्ट आहे. संविधानाच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला नागरिकत्व म्हणजे भारताच्या नागरिक कोण होऊ शकते आणि कोण नाही याविषयीची माहिती आपल्याला दिली आहे. कलम आहे कलम पाच ते कलम अकरामध्ये हे आपल्याला दिसते. इंग्लिशमध्ये याला आपण सिटिझनशिप असं म्हणतो. भारतीय संविधानाच्या भाग तिसऱ्यामध्ये आपल्याला मूलभूत हक्क किंवा फंडामेंटल राईट्स आपल्याला पाहायला मिळतात, जे कलम बारापासून तर कलम पस्तीसपर्यंत आहे आणि भारतीय संविधानाचा सर्वात महत्त्वाचा भाग मानला जातो आणि याच्यावर अनेकदा प्रश्न विचारलेले आहेत. तर लक्षात ठेवायचे, भाग तिसरा मूलभूत हक्क म्हणजेच फंडामेंटल राईट्स, कलम बारा ते पस्तीस. त्यानंतर कलम भाग चौ भाग चौथ्यामध्ये आपल्याला भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्वाविषयीची माहिती मिळते, ज्याला इंग्लिशमध्ये आपण डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल असं म्हणतो आणि शॉर्टकटमध्ये डी पी असं म्हणतात. तर यामध्ये कुठले कलम येतात, तर यामध्ये कलम छत्तीस ते कलम एक्कावन्नपर्यंत या मार्गदर्शक तत्वामध्ये समाविष्ट होतो. त्यानंतर भाग चौथा ए जो आपल्याला एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसव्या घटनादुरुस्तीमध्ये संविधानात समाविष्ट करण्यात आला आहे आणि तो आहे मूलभूत कर्तव्य. तर मूलभूत कर्तव्य म्हणजे प्रत्येक भारतीयांचे काही मूलभूत कर्तव्य आहे, फंडामेंटल ड्युटीज आहे. या फंडामेंटल ड्युटीजबद्दल आपल्याला माहिती या संविधानातील भाग चार चार अ मध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि कलम आहे एक्कावन्न अ. त्यानंतर संविधानाच्या भाग पाचव्या भागामध्ये आपल्याला संघ सरकाराविषयी माहिती मिळते. संघ सरकार म्हणजे केंद्र सरकार. कलम आहे कलम बावन्न ते कलम एकशे एक्कावन्नपर्यंत आहे. त्यानंतर संविधानाच्या भाग सहामध्ये आपल्याला राज्य सरकारविषयी माहिती मिळते. कलम एकशे बावन्नपासून तर कलम एक दोनशे सदतीसपर्यंत किंवा टू थर्टी सेवनपर्यंत ही माहिती दिली आहे. त्यानंतर संविधानाच्या सातव्या भाग सातवा भाग हा रद्द करण्यात आला आहे आणि ते सत सातव्या घटना दुरुस्तीने हा भाग रद्द करण्यात आला आहे मित्रांनो. त्यानंतर संविधानातील जो भाग आठवा आहे या आठव्या भागामध्ये केंद्रशासित प्रदेशाची माहिती व त्यातली तेथील प्रशासनाची माहिती आपल्याला दिलेली आहे. कलम आहे दोनशे एकोणचाळीस ते कलम दोनशे बेचाळीसपर्यंत माहिती यामध्ये समाविष्ट होते. त्यानंतर कलम नऊ, नऊ ए आणि नऊ बी सर्वात महत्त्वाचे आहे मित्रांनो. कलम नऊमध्ये पंचायत राजविषयी आपल्याला माहिती मिळते आणि कलम लक्षात ठेवायचे आहे कलम दोनशे त्रेचाळीस ते कलम दोनशे त्रेचाळीस ओ. तर कलम दोनशे त्रेचाळीस ए बी सी डी अशी सुरू होऊन ते कलम दोनशे त्रेचाळीस ओ पर्यंत जाते. तर लक्षात ठेवायचे आहे.
भाग नऊ पंचायत दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ. त्यानंतर भाग नऊ एमध्ये नगरपालिकेविषयी आपल्याला माहिती मिळते आणि कलम आहे दोनशे त्रेचाळीस पी. आपल्याला माहिती आहे ओच्या नंतर काय येते? पी येते, म्हणून ओ पी, पी नंतर क्यू आर एस टी करत करत असं आपण गेलो तर झेडपर्यंत जातो आणि झेडपासून पुन्हा सुरू होते Z A, Z B, Z C असं झेड जीपर्यंत आहे. म्हणजे कलम दोनशे भाग नऊ एमध्ये नगरपालिका दिली आहे आणि त्याच्यात कलम दोनशे त्रेचाळीस पीपासून तर कलम दोनशे त्रेचाळीस झेड जीपर्यंत समाविष्ट होते. त्यानंतर भाग नऊ बीमध्ये आपल्याला सहकारी संस्थेची माहिती दिली आहे, कोऑपरेटिव्ह सोसायटीची माहिती दिली आहे. कलम आहे दोनशे त्रेचाळीस झेड एच व दोनशे त्रेचाळीस झेड टी. हे आपल्याला जोड्या लावामध्ये सुद्धा येते मित्रांनो, लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर भाग दहामध्ये आपल्याला अनुसूचित जाती व आदिवासी क्षेत्रांबद्दलची माहिती दिली आहे. कलम आहे दोनशे चौवेचाळीस ते दोनशे चौवेचाळीस ए. तर असे दहा भाग आपण संविधानातील या व्हिडिओमध्ये बघितले आहे. यानंतरचे जे बारा भाग आहे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो पार्ट टूमध्ये. तर तुम्ही पार्ट टू पण यानंतरचा बघावा आणि नोट्स लिहून ठेवावे, हे अत्यंत आवश्यक आहे आणि अनेक एक्झाममध्ये विचारले जातात. धन्यवाद मित्रांनो.